अशी होणार अहिल्यानगर महापालिकेची प्रभाग रचना, कोणाकोणाचा प्रभाग फुटणार पहा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आगामी 4 महिन्यात होतील. नव्या आदेशानुसार अहिल्यानगर महापालिकेची प्रभाग रचना ही नव्याने होणार आहे. नवीन प्रभाग रचना कशी असेल, यात नवीन प्रभाग वाढणार का हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. अहिल्यानगर महापालिकेची निवडणूक सन 2018 मध्ये 4 सदस्यीय प्रभाग रचनेनुसार झाली. एका प्रभागात 4 सदस्य असावेत अशी सध्या तरी भाजपची मागणी आहे. त्यामुळे यावेळी 4 सदस्यीय प्रभाग रचना कायम राहण्याची शक्यता आहे. लोकसंख्येनुसार शहरात आणखी 1-2 प्रभाग नव्याने निर्माण होतील. 2018 मध्ये झालेल्या निवडणुकीत 18 प्रभाग 68 नगरसेवक होते. यंदा आणखी 2 प्रभाग वाढले तर प्रभाग 19 वर आणि नगरसेवकांची संख्या 76 वर जाण्याची शक्यता आहे. दरम्यान राजकीय दृष्ट्या तयार केलेल्या प्रभागाचा मोठा भाग दुसऱ्या प्रभागाला जोडला गेला तर ही बाब बहुतांशी जणांना अडचणीची ठरते. त्यामुळे आपला प्रभाग कायम राहावा यासाठी बहुतांशी जण देव पाण्यात बुडवून आहेत. त्यातच आता शिवसेना राष्ट्रवादीचे समीकरण, मुस्लिम समाज बांधवांचे वोटिंगचे गणित आता पूर्णपणे बदलले आहेत. त्यामुळे नव्या राजकीय शक्यता या मनपा निवडणुकीत उदयास येतील हे नक्की.